नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर इकडे बघू शकता मी उन्हाच्या रकात भाकरी बनवते, कारण भरपूर ऊन पडतं. मला स्वयंपाक करायला, मुलं घेऊन सगळं करायचं म्हटलं आणि आधी सगळं करून ठेवलेलं मी, सगळं भाजी हे आमटी आणि भात वगैरे सगळं झालेलं आणि सगळं चुलीवरच करावं लागतं आणि एकटीलाच करावं लागतं, त्याच्यामुळे भरपूर जेवण लागतं. 30-35 भाकरी लागतात, आमटी पातेलभर आणि आमटीचं टेन्शन मला भरपूर येतं. आणि त्यात आईने शेवग्याच्या शेंगा दिल्यात, शेवग्याच्या शेंगाची आमटी केली, भात केला, अजून सुकी भाजी करायची होती मला. आणि इकडे पोरांचा इतका वैताग असतो, तुम्हाला सांगते, पोरं लय म्हणजे लय रडतात. किती जरी त्यांना घेतलं केलं तरी तरी पण घेऊन करायचं म्हटलं तर लय वैताग. सार्थकला तर उठलं की नाही आधी एक तासभर घेऊन बसावं लागतं. आणि माझ्या भाकरी झालेल्या थोड्याच आणि धुरात भाकरी करायचं म्हटलं तर भरपूर डोकं दुखतं आणि संध्याकाळी तर खूप वारं सुटतं, त्याच्यामुळे लय त्रास होतो संध्याकाळच्या. आता सकाळच्या भाकरी करते, ऊन पडले भरपूर आणि बाकीची कामं सगळी तशीच. आता डबा वगैरे त्यांना.